नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, निम्न तापी प्रकल्पासंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, पाडळसरे धरण अर्थात निम्न तापी प्रकल्प हा तापी नदीवरील सर्वात मोठा प्रकल्प आहे. 19 TMC क्षमता असलेला हा प्रकल्प आता हळूहळू वेग धरू लागलेला आहे. 1998पासून या प्रकल्पाला सुरुवात झाली, मात्र 2024 उजाडलं तरीसुद्धा या प्रकल्पाचं काम मात्र पूर्णतेकडे नेता आलेलं नाही. हे आतापर्यंत सत्तेवर असलेल्या सगळ्याच सरकारांचं अपयश म्हणावं लागेल. किंबहुना जे जे आमदार किंवा जे जे नेते जिल्ह्यातून किंवा उत्तर महाराष्ट्रातून निवडून गेले त्या सगळ्यांचंच हे अपयश किंवा पाप म्हणावं लागेल. मित्रांनो, या पाडळसरे धरणाच्या संदर्भात अनेकांनी मोठमोठ्या घोषणा केल्या, अनेकांनी मोठमोठे कोटीच्या कोटी आकडे सांगितले, मात्र टप्पा 1, टप्पा 2, टप्पा 3, टप्पा 4 असे अनेक टप्पे पाडत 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 लोकांची दिशाभूल या सर्वच नेत्यांनी केली. तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे मित्र आमदार साहेबरावदादा पाटील यांनी तर कोटीच्या कोटी रुपयांच्या निधी आणल्याच्या मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या, मात्र धरणाचं काम हवं तसं ते पुढे नेऊ शकले नाही. दरम्यानच्या काळात BS Patil असो, शिरीष चौधरी असो, यांनासुद्धा फारसं काही करता आलेलं नाही. मात्र सध्याचे निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी या धरणाच्या संदर्भात काही पावलं नक्कीच उचललेली दिसून येतात. कारण ज्या क्षमतेने काम आतापर्यंत वर आलेलं डोळ्यांनी दिसायला लागलं आहे, तर अनिल भाईदास पाटील हे नुसते थापा मारत नसून खरोखर धरणाचं काम पुढे सरकताना दिसतंय. मित्रांनो, 2024ला लोकसभेच्या निवडणुका, संभाव्य निवडणुकाच्या तारखा येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि असं असताना पुन्हा पाडळसरे धरणाचा मुद्दा ऐरणीवर येणं म्हणजे कदाचित हा निवडणुकीच्या अगोदरचा जो तयारीचा भाग असतो तसंच म्हणायला लागेल. पाडळसरे धरणासंदर्भात आतापर्यंत राज्य सरकारने 98पासून ते 2024पर्यंत टोलवाटोलवी केल्यानंतर धरणाची किंमत जेव्हा 5,000 कोटीच्या आसपास येऊन पोहोचली तेव्हा मात्र जाग येऊन या मंत्र्यांनी किंवा या नेत्यांनी सदरचं धरण राज्य सरकारच्या कक्षेबाहेर गेल्याचं मान्य करून आता धरणाची सुधारित मान्यता केंद्र सरकारकडे पाठवण्यासाठी मंजूर केल्याचं आता पण मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. या सुधारित मान्यतेप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी नेण्याचे वायदे मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी आज पाडळसरे धरणाच्या पाहणी दौऱ्यादरम्यान केले. परंतु प्रत्यक्षात त्यांच्या ज्या या घोषणा आहेत त्या कितपत ते पुढे नेऊ शकतात हे मात्र येणारा काळच सांगू शकेल. कारण 5,000 कोटीच्या आसपास पोहोचलेलं धरण नुसतं सुधारित मान्यतेने पूर्ण होईल याबाबत शंका घ्यायला कारण अनेक नेते किंवा जाणकार वर्तवत आहेत. सुप्रमा जरी मंजूर झालेली असली तरी केंद्र सरकार या धरणाकडे गंभीरतेने लक्ष देणार का, आता हे मात्र फार मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या किंवा पाडळसरे धरण जन आंदोलन समितीच्या समोर उभे राहिलेले आहेत. सुप्रमा राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे गेल्यानंतर केंद्रामध्ये जे जळगाव जिल्ह्यातून निवडून गेलेले खासदार उन्मेषदादा पाटील आहेत, त्या उन्मेष पाटलांनी या त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीत धरणासाठी किती प्रयत्न केले हे फक्त भाषणांमधूनच दिसून आले, मात्र प्रत्यक्षात त्यांनी काम केले किंवा नाही केले याचं आता प्रत्यक्ष प्रमाण सुप्रमा केंद्र सरकारकडे गेल्यानंतर ते किती दिवसात या सुप्रमाला पुढे पोचवू शकतात किंवा नेऊ शकतात हे येणारा काळ सांगू शकेल. चला तर मित्रांनो, बघूया हा विशेष वृत्तांत पाडळसरे धरणासंदर्भातला नवीन अपडेट. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
त्यापैकी 52 बांधकामाधीन प्रकल्पासाठी 1500 कोटी रुपये घेण्याची मान्यता देण्यात आली. मात्र सध्या तालुक्यात राजकीय मंडळी तालुक्यातील पाडळसरे धरणाला 1500 कोटी मिळाले आहेत अशी दिशाभूल करत आहेत व बॅनर देखील लावले आहेत. विद्यमान विधानसभा आमदार म्हणतात, मी जनतेला दिलेला शब्द पाळला, तर विद्यमान विधान परिषदेचे आमदार म्हणतात की भाजप सरकारने पाडळसरे धरणाला न्याय दिला. तसेच दोघेही आमदार आम्ही सरकारकडे वेळोवेळी पाठपुरावा केला असे सांगतायत, तर बाकीच्यांनी याचे श्रेय घेऊ नये अशी टीका एकमेकांवर करत आहेत.
मात्र एक रुपया देखील मंजूर न होता पैसे मंजूर झाले आहेत असे जनतेची दिशाभूल करणे चुकीचे आहे. हे राजकीय लोकांना कधी समजेल हे बघणे गरजेचे आहे, कारण हा पैसा मंजूर व्हायला वेळ लागेल. नाबार्ड बँक ही केंद्रात कार्यरत आहे व सरळ मंजूर झाले हे सांगणे राज्य मंत्रिमंडळ नेमके कोण असाही प्रश्न उपस्थित होतोय. राज्यातील संपूर्ण 52 प्रकल्पासाठी 1500 कोटी नाबार्ड देईल तर राजकीय मंडळी म्हणते फक्त पाडळसरे प्रकल्पासाठी 1500 कोटी रुपये मिळाले आहेत हे सांगणे चुकीचं आहे. हे राजकीय मंडळींना कधी कळेल हीच अपेक्षा. प्रतिनिधी.
तरी आपल्या तालुक्याचे नव्हते, आपल्या जिल्ह्याचे बी नव्हते, तरी त्यांना इथे आणलं. इथे आणलं त्यांनी. त्यावेळेस काही लोक आज बी चर्चा करतात की मोदी हे धरण पूर्ण होऊ देत नाही, परंतु त्यावेळेस जलसंधारण मंत्र्यांनी आपल्याला माहिती दिली की तुम्हाला पाणी किती अडवायचे, 19 TMC, तुमचे पाणी वाहून किती आता 250 TMC. ते म्हणे एवढं मोठं धरण आमच्याकडे नाही, हे धरणाचे काम आम्ही बंद पडू देणार नाही. आणि पण त्यांनी निधी दिला, जेवढा डिक्लेअर केला त्याला दिला नाही, ही गोष्ट जाऊ द्या तिकडे, परंतु त्या निधीने इथे काम चालू राहिलं. परंतु त्यांनी एक गोष्ट खाजगीमध्ये नाथाभाऊला सांगितली होती, एवढं मोठं धरण जर आमच्याकडे असतं तर उत्तर महाराष्ट्राचे सर्व लोकप्रतिनिधींनी या धरणासाठी झगडायला पाहिजे म्हणे, आम्ही जसं एक होतो तसं तुम्ही एक व्हा, असं त्यांनी नाथाभाऊला खाजगीत सांगितलं होतं. नाथाभाऊने ही गोष्ट सांगितली होती. अशी या धरणाची गोष्ट आहे आणि ते घातलं नाही असे या पाडळसे धरणाची. आणि नंतर दादा मंत्री झाले, म्हणजे सत्तेत अचानक आले त्या दिवशी, शनिवारच होता मला वाटतं, शपथविधी घेतली त्या दिवशी. आणि लोकांना वाटलं होतं राज्यमंत्री होतील, म्हणजे नाही नाही, डायरेक्ट कॅबिनेट मंत्री. सर्वांना आनंद झाला आता की आपलं धरण आता पूर्ण होईल आणि त्यांना पुनर्वसन मिळालं. आणखी मला असं वाटलं होतं पहिले सर्व पुनर्वसन करून टाका म्हटलं तुम्ही, हा तर पुनर्वसन न करता ते बांधकामच करताय धरणाचं. परंतु प्रशासकीय मान्यतेसाठी आम्हाला जिल्ह्यातले कोणत्यासाठी तुम्ही आमचा प्रकल्प अडवला त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. बोदवडच्या डबक्याविषयी आमच्या काही म्हणणं नाही, बरं का पाटील साहेब. दोन आमच्या नंतर तो प्रकल्प मंजूर झाला, केंद्राच्या योजनेत बी समाविष्ट झाला, आमच्याकडे का लक्ष देत नाही हा प्रश्न फार मोठा आहे. जनतेने रस्त्यावर उतरल्याशिवाय होतच नाही कोणती गोष्ट. काय झालं, जनतेने रस्त्यावर उतरल्याशिवाय होतच नाही. पाडळसे समिती कोणाच्या दावणीला बांधले जाणार नाही. अनिल दादाने चुकले असतील तर अनिल दादाच्या घरावर आम्ही आंदोलन करण्याशिवाय राहणार नाही. परंतु अनिल दादाने काम केलंय. या प्रशासकीय मान्यतेसाठी त्यांना काय काय प्रयत्न करावे लागले असतील हे महेंद्रने मला पूर्ण सांगितलंय. कारण याच्यात अडथळे फार होते आणि अडथळे दूर करून त्यांच्या सह्या घेणं, मंजूर करणं हे मामूली गोष्टी. ते कशाकरता अडथळे आणत होते मला आश्चर्य वाटतंय. जळगाव जिल्ह्याचे असून सुद्धा अडथळे आणत होते, तरी सुद्धा दादा मला त्यांचा सत्कार करायचा आहे की त्यांनी जास्त काही अडथळे न आणता केला प्रभू. आता परवा जी आर निघाला, निघाल पाहिजे तो 2-3 दिवसामध्ये. असे अडथळे जे आहेत ते त्या ठिकाणी आणि अडथळे दादांना पार करायचे आहेत. दादा 2 मार्च 2011ला तुमच्या आजी दादांनी अंबानीमध्ये घोषणा केली होती की 2015 पर्यंत मी धरण पूर्ण करेल. 2015 पर्यंत धरण नाही पूर्ण झालं, पण तरी त्यांना आठवण द्या की बघ तुम्ही या त्यांनी लक्ष दिलं, त्याच्यामुळे साहेबी झाल्या आणि त्याच्यामुळे ज्या प्रशासकीय मान्यता मिळाली याच्या मला माहिती मिळाली या संदर्भातली.
आपल्या 98च्या मान्यतेनंतर तर 2024च्या या शेवटच्या प्रशासकीय मान्यतेपर्यंत आपल्याला एक थेंब सुद्धा पाणी उचलायला सरकारकडनं पैसा मिळणार नव्हता. म्हणजे फक्त तुम्हाला आस लावली जायची की धरण बांधलं म्हणजे आम्ही सुजलाम सफलाम होणार, पण तसं नव्हतं ते. फक्त धरण बांधलं गेलं असतं, आम्ही तापी काठचे काही लोक राहिलो असतो, बोरी काठचे लोक राहिलो असतो, पांजरेच्या काठचे लोक राहिलो असतो, त्याला थोडाफार फायदा झाला असता. पण जो ड्राय झोन मध्ये आपला शेतकरी राहत असेल तर त्याचं काय करायचं, हा ज्यावेळेला माझ्यासमोर प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला त्याच्यामध्ये आपण उपसा जलसिंचन योजनेचा समावेश केला आणि जवळपास या 5000 कोटीमध्ये 1500 कोटी रुपयाच्या उपसा जलसिंचन योजनेचा कामाचा समावेश झाला. आणि तो समावेश झाल्यानंतर आता आपल्याला कुठेतरी दिलासा आहे, ते 2 वर्षात हो का 5 वर्षात हो का 10 वर्षात हो हे धरण, परंतु शेतापर्यंत पाणी आपल्याला प्रत्येकाच्या नेता येऊ शकतं या पद्धतीची मान्यता या सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये आपल्याला सगळ्यांना बघायला मिळाली.